श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हे सुंदर असं तोरण कशा पद्धतीने बनवायचं. तर बघू शकता हे सुंदर असं तोरण आज मी बनवलेलं आहे आणि याची संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, जेणेकरून अशा पद्धतीचं सुंदर तोरण तुम्ही देखील घरच्या घरी बनवू शकता. तर ज्या मैत्रिणींना अशा पद्धतीच्या वस्तू बनवायला आवडतात किंवा रांगोळ्या बनवायला आवडतात त्या मैत्रिणींसाठी मी आजचा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करत आहे. आणि ज्या मैत्रिणींना अशा वस्तू बनवायची इच्छा आहे पण त्या वस्तूबद्दल माहिती नाही आहे नक्की कशा बनवायच्या, कुठलं साहित्य लागतं, किती वेळ लागतो ती वस्तू बनवायला, ह्या सगळ्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही देखील अशा पद्धतीच्या वस्तू बनवू शकता. जसं की मी आधी पण व्हिडिओमध्ये म्हटलं. तर बघा, तुम्हाला जे स्क्रीनवरती तोरण दिसतंय त्या तोरणाचा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ही जी डिझाईन आहे मी अगदी सिंपल डिझाईन काढलेली आहे, जेणेकरून ज्या मैत्रिणींना स्केच वगैरे येत नाही त्या मैत्रिणींना देखील अशा पद्धतीचं सुंदर तोरण बनवता यावं यासाठी. नाहीतर अजून डिफिकल्ट आणि वेगळ्या ॲट्रॅक्टिव्ह डिझाईनचं तोरण मी बनवू शकले असते, पण म्हटलं सिंपलच तोरण बनवूया आणि ते दिसायला ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. म्हणजे सिंपल जरी असलं, डिझाईन जरी सिंपल असली तरी दिसताना ते ॲट्रॅक्टिव्ह दिसेल अशा पद्धतीचं तोरण आज आपण बनवूया, जेणेकरून तुम्हाला देखील हे बनवता येईल. म्हणजे ज्या मैत्रिणींना स्केच वगैरे छान काढता येतं त्या मैत्रिणींना नाही बरं का, पण ज्या मैत्रिणींना स्केच वगैरे व्यवस्थित जमत नाही किंवा स्केच काढायला अडचणी येतात त्या मैत्रिणींना देखील अशा पद्धतीचं सिंपल स्केच काढता येईल. यासाठी मी ही डिझाईन या ठिकाणी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आता आपण बघूया हे तोरण बनवण्यासाठी कुठलं कुठलं साहित्य लागतं. तर बघा, आता सध्या स्क्रीनवर जे माझ्या हातामध्ये आहे त्या कपड्याला रेक्झिन म्हणतात आणि ते रेक्झिन आपल्याला हे तोरण बनवण्यासाठी बेस म्हणून वापरायचं आहे. तर अशा पद्धतीचं रेक्झिन आपल्याला सिटीमध्ये वगैरे मिळून जातं किंवा गाड्यांचे कवर वगैरे ज्या ठिकाणी मिळतात त्या ठिकाणी देखील अशा पद्धतीचं रेक्झिन मिळतं. तुम्हाला जर रेक्झिन उपलब्ध होत नसेल तर तुम्ही पॅन्टचं जाड पीस वगैरे जो असतो तो देखील वापरू शकता किंवा टेलरिंगच्या शॉपमध्ये आपल्याला कॅनव्हास मिळतो, तो कॅनव्हास देखील तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे जो बेस अवेलेबल होईल त्या बेसवरती तुम्ही अशा पद्धतीचं तोरण बनवू शकता. तर बघा, हे तोरण ज्यावेळेस मी बनवायला घेते किंवा कुठलीही रांगोळी ज्यावेळेस मी बनवायला घेते ती मी माझ्या अंदाजाने बनवत असते, पण तुमच्या लक्षात यावं यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी मेजरमेंट सांगत आहे. तर बघा, जो हा मी बॉक्स बनवलेला आहे श्री स्वामी समर्थ नाव लिहिण्यासाठी, त्या बॉक्सची रुंदी जी आहे ती मी घेतलेली आहे 39 इंच. त्याच्यानंतर उंची जी आहे ती घेतलेली आहे 6 इंच. त्याची उंची आणि रुंदी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त देखील करू शकता. त्याच्यानंतर त्या बॉक्समध्ये मी फ्री हँडने अशा पद्धतीने स्वस्तिक आणि त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ हे नाव लिहून घेतलेलं आहे.
तर तुम्ही पण तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं मोठं पाहिजे छोटं पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी श्री स्वामी समर्थ आणि स्वस्तिक अशा पद्धतीचं नाव लिहून घेऊ शकता. शक्यतो थोडंसं नाव टाकताना मोठंच टाकायचं आहे, कारण आपण जी वूलन स्टिक करतो ती वूलन जाड आहे बघू शकता, आणि ती वूलन ज्यावेळेस आपण स्टिक करतो त्यावेळेस ते नाव जर मोठं असेल तर ते सुटसुटीत आणि छान दिसतं. या उलट जर नाव छोटं टाकलं तर मग वूलन स्टिक करायला डिफिकल्ट जातं आणि आपला वेळ पण वाया जातो, डबल डबल कामं करायला लागतात. त्याच्यामुळे सुरुवातीला ज्यावेळेस आपण एखादं नाव टाकत असू त्यावेळेस थोडंसं मोठं टाकायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित सुटसुटीत आणि छान दिसतं यासाठी. तर बघा, मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला वूलन स्टिक करताना दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला वूलन स्टिक करायचे आहे. तर बघा, वूलन स्टिक करताना कुठली काळजी घ्यायची, कुठल्या ट्रिक्स अँड टिप वापरायच्या हे सगळं मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर आपण सुरुवातीला पाहिलं हे तोरण बनवण्यासाठी आपल्याला बेस लागतो. बेस म्हणजे जसं की मी सांगितलं रेक्झिन, त्याच्यानंतर आपल्याला लागते उलन. तर ही जी उलन आहे म्हणजे मी जी स्टिक करते ती उलन जी आहे ती आपल्याला ज्यावेळेस मार्केटमध्ये आपण घ्यायला जातो त्यावेळेस घेताना व्यवस्थित काळजीपूर्वक घ्यायचे आहे, कारण उलनमध्ये पण वेगवेगळे प्रकार येतात. तर चांगल्या क्वालिटीची उलन बघून आपल्याला घ्यायची आहे. चांगल्या क्वालिटीची उलन आपण कशी सर्च करायची, तर चांगल्या क्वालिटीची जी उलन असते ती चारही बाजूनी भरीव असते, तिला चारही बाजूनी फर असतात. या उलट जर आपण दुसऱ्या क्वालिटीची कमी क्वालिटीची उलन जर घेतली तर त्याला दोन बाजूनीच फर असते आणि बऱ्याचदा उलन खरेदी करताना आपली फसवणूक होऊ शकते. आपल्याला जर त्यातलं काही माहिती नसेल तर आपण चांगल्या क्वालिटीच्या उलनच्या ऐवजी तेवढ्याच पैशात कमी क्वालिटीची उलन घेऊन येतो आणि त्याच्यामुळे आपल्या ज्या रांगोळ्या आपण बनवतो त्या व्यवस्थित बनवून तयार होत नाही. तर ज्या मैत्रिणींना उलनबद्दल फरक कळतो त्या मैत्रिणींनी थोडंसं इग्नोर करा, पण ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवणार असतील आणि त्यांना उलन कशी खरेदी करायची याच्याबद्दल काहीही माहीत नसेल त्या मैत्रिणींसाठी सांगत आहे. बघा, ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये जातो उलन खरेदी करायला त्यावेळेस आपल्याला उलन किलोमध्ये मिळते. तर एका किलोमध्ये आपण वेगवेगळ्या कलरचे उलन खरेदी करू शकतो. तर यापूर्वी मी व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे, पण ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच आजचा आपला व्हिडिओ बघत असतील किंवा आजचा व्हिडिओ पाहणारे जे कोणी नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी ह्या गोष्टी मी पुन्हा एकदा डिटेल्समध्ये सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला या रांगोळ्या बनवण्यासाठी किंवा ही तोरणं बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी. तर बघा, ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये उलन खरेदी करायला जाल त्यावेळेस उलन खरेदी करताना सगळ्यात आधी बघायचं आहे त्या उलनला चारही बाजूनी फर आहे का, म्हणजे ती जी उलन आहे चारही बाजूनी अशी फ्लफी आहे का, का फक्त दोन बाजूनीच त्याला फर आहे, याची आधी खात्री करायची आहे. आणि जी भरीव उलन असते, चारही बाजूनी भरीव उलन असते तीच उलन आपल्याला खरेदी करायची आहे. तर बघा, आता सध्या उलनचे रेट कमी झालेले आहेत. प्रत्येक एरियानुसार या उलनचे रेट जे आहेत ते कमी जास्त असू शकतात आणि ही उलन जी असते ती ज्यावेळेस आपण स्टिक करतो त्यावेळेस त्याला एक वेगळ्या प्रकारची चकाकी येते. जसं की आपण रांगोळी काढतो, रांगोळीला जशी चमक असते तसेच ह्या ओरिजिनल उलनला थोडीशी चमक असते. तर उलन घेताना हे पण बघायचं आहे ती उलन कशा पद्धतीने आहे, अशा हातावरती ठेवून बघायचे आहे, त्याला वेगळ्या प्रकारची चमक दिसतीये का की डल दिसतीये, ह्या सगळ्या गोष्टी सांगतीये. कारण ज्या मैत्रिणींना खरंच ह्या रांगोळ्या बनवायच्या आहेत, ही तोरणं बनवायची आहेत, त्यांनी ह्या बेसिक गोष्टी आधी समजून घ्यायला हव्यात, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही ह्या वस्तू बनवण्यासाठी मटेरियल मार्केटमध्ये घ्यायला जाल त्यावेळेस तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही आणि तुम्ही जे पैसे या मटेरियलसाठी गुंतवणार आहात ते देखील पैसे गुंतवताना त्या बदल्यात येणाऱ्या वस्तू आहेत त्या पण तुम्हाला व्यवस्थित खात्रीशीर वस्तू येतील. यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी अगदी डिटेल्समध्ये प्रामाणिकपणे सांगत आहे, ज्या की मी ह्या वस्तू खरेदी करताना टिप्स फॉलो करत असते आणि ही सगळी काळजी घेऊन वस्तू खरेदी करत असते. त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत प्रामाणिकपणे शेअर करत आहे. तर बघा, बोलता बोलता या ठिकाणी आपण जे टेक्स्टला उलन स्टिक केली होती त्याच्या बाजूला देखील मी अशा पद्धतीने रेड कलरची उलन स्टिक करून घेतलेली आहे. तर ती कशा पद्धतीने स्टिक केलेली आहे ते देखील तुम्ही व्हिडिओमध्ये साईड बाय बघा, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीचे तोरणं बनवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. अगदी इझिली तुम्ही अशा पद्धतीचं तोरण बनवू शकता. तर बघा, बाळ मध्ये मध्ये रडत होतं, त्याच्यामुळे तिला बघत बघत मी हा व्हिडिओ एडिट करत होते. त्याच्यामुळे नकळत कुठेतरी व्हिडिओ एडिट करताना बोलताना माझी लिंक तुटत होती, त्याच्यामुळे बऱ्याचदा मला काय बोलायचं आहे ते लिंक तुटल्यामुळे व्यवस्थित असं तुमच्यापर्यंत पोहोचवता येत नव्हतं. पण तरी देखील मी व्हिडिओ मुलांना बघून मला ज्या पद्धतीने एडिट करता येतात, तुमच्यासोबत शेअर करता येतात त्या पद्धतीने मी करत असते आणि मला जेवढ्या गोष्टी माहीत आहे त्या वस्तूबद्दल तेवढ्या मी देण्याचा प्रयत्न करत असते प्रामाणिकपणे, जेणेकरून मला असं वाटतं ज्या मैत्रिणींच्या घरात लहान लहान मुलं आहेत त्या मैत्रिणींना जर बाहेर पडता येत नसेल अशा वस्तू शिकायला तर त्यांना घरबसल्या ही माहिती मिळावी, हाच माझा हेतू असतो. त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी मला जमेल त्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा मैत्रिणींनो, आपण जे 39 इंच रुंदीचा आणि 6 इंच उंचीचा जो बॉक्स बनवला होता त्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ नाव टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मोठ्या अक्षरामध्ये फ्री हँडने स्केच केलेला आहे. याच्यावरती या ठिकाणी मी क्रीम कलरची उलन स्टिक केलेली आहे नावावरती आणि स्वस्तिकवरती. त्याच्यानंतर बाजूला मी रेड कलरची उलन वापरलेली आहे. त्याच्यानंतर बॉर्डरला मी डार्क मरून कलरची उलन वापरलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्ही डार्क रेड कलरची उलन नावाला वापरा श्री स्वामी समर्थ, आणि त्याच्यानंतर जी मी रेड कलरची उलन ज्या ठिकाणी वापरलेली आहे तिथे येल्लो कलरची उलन वापरा, त्याने आपलं जे तोरण आहे अजून ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. पण हे दोन कलर माझ्याकडचे संपले होते, जसं की येल्लो कलर रेड कलर होता पण येलो कलर संपला होता, त्याच्यामुळे ते कॉम्बिनेशन या ठिकाणी मला करता आलं नाही. पण मी ज्या गोष्टी माझ्या वस्तूमध्ये करत नाही त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून तुमची वस्तू माझ्यापेक्षा वस्तूपेक्षाही सुंदर बनवून तयार व्हावी यासाठी. तर बघा कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग पाहिजे तसं बनवू शकता, पण येलो आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन वापरलं तर हे खूप उठून दिसणार आहे तोरण. नक्की ट्राय करा जर तुम्ही अशा पद्धतीचं तोरण बनवणार असाल तर. तर बघा अशा पद्धतीनेच आपल्याला एका सिक्वेन्सने वूलन स्टिक करत जायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण वूलन स्टिक करतो ना त्यावेळेस आपल्याला जास्त पण ग्लू टाकायचा नाही आहे आणि कमी पण टाकायचा नाही आहे. मीडियम ग्लू आपल्याला त्या ठिकाणी त्या लाईनवरती टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला वूलन स्टिक करायचे आहे. आणि ज्यावेळेस आपण ग्लू स्टिकने ग्लू टाकत असतो रेक्झिनवरती त्यावेळेस आपल्याला जास्त पण ग्लू लांबपर्यंत टाकायचा नाही आहे, थोडा थोडा टाकायचा आहे, कारण की ग्लू जो आपण टाकतो तो गरम असतो आणि जास्त आपण टाकायला गेलो तर पाठीमागचा जो ग्लू टाकलेला असतो तो थंड होतो, मग त्याच्यामुळे मग काय होतं उलन त्याच्यावरती स्टिक होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला आधी थोडा थोडा ग्लू टाकत जायचं आहे, त्याच्यानंतर उलन स्टिक करत जायचं आहे, त्याच्यानंतर पुढे परत ग्लू टाकून उलन स्टिक करायचे आहे. तर ज्या मैत्रिणी अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवतात किंवा तोरणं बनवतात त्यांनी थोडंसं इग्नोर करा, पण ज्या मैत्रिणी किंवा जे व्ह्युअर्स आपला आजचा व्हिडिओ पहिल्यांदा बघत आहे अशा पद्धतीची तोरणं त्यांनी अजून कधीही बनवलेली नाही, त्यांना ह्या छोट्या छोट्या बेसिक गोष्टी मी सांगत आहे ज्या की मी माझ्या अनुभवातून शिकलेले आहे. तर बघा आपली वरची जी पट्टी आहे श्री स्वामी समर्थ नावाची ती बनवून झालेली आहे. ती तुम्हाला किती ब्रॉड बनवायची किंवा किती छोटी बनवायची ते तुमच्यावरती आहे. मी ज्या पद्धतीने मेजरमेंट घेतलं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, जसं की आधी पण मी व्हिडिओमध्ये म्हटलं. त्याच्यानंतर खालच्या बाजूला मी अशा पद्धतीने पानं काढून घेतलेली आहे आणि ती देखील मी एक रँडमली अंदाजेच काढलेले आहेत पानं, कुठल्याही प्रकारचं मेजरमेंट वगैरे घेतलेलं नाही आहे. जर तुम्हाला एकसारखी पानं काढता येत नसेल हाताने तर तुम्ही काय करायचं आहे, एका पेपरवरती आधी एक पान काढून घ्यायचं आहे आणि ते पान तिथे ठेवून बाजूने ट्रेस करून घ्यायचं आहे किंवा आउटर लाईन काढून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला जर हाताने एकसारखी पानं सगळी काढता येत नसेल, एका साईजमध्ये काढता येत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमची पानं जे आहेत पूर्ण तोरणाची एकसारखी येतील. तर मी डायरेक्टली काढलेली आहे, कारण की बाळ झोपल्यानंतर किंवा बाळ कुठेतरी एखादी खेळणी खेळत असल्यानंतर मी ह्या वस्तू बनवत असते आणि माझ्याकडे वेळ कमी असतो, त्याच्यामुळे मी कमीत कमी वेळेमध्ये माझं काम कसं पटकन करून होईल याकडे लक्ष देत असते. त्याच्यामुळे मी अशाच पद्धतीने काम करत असते, डायरेक्टली स्केच करत असते. तर बघा अशा पद्धतीने आपण पानांना आतल्या साईडने कलर देऊन घेतलेला आहे, म्हणजे वूलन स्टिक करून घेतलेले आहे. तर बाहेरून मी डार्क ग्रीन कलरची वूलन स्टिक केलेली आहे, त्याच्यानंतर आतल्या साईडला मी थोडीशी फेंट ग्रीन कलरची वूलन स्टिक केलेली आहे. त्याच्यानंतर वरचा जो स्पेस दिसतोय तुम्हाला आता सध्या मी जिथे वूलन स्टिक करते त्या ठिकाणी मी परत क्रीम कलरची उलन स्टिक करत आहे. तर बघा, आपण श्री स्वामी समर्थ हे जे नाव स्टिक केलेलं आहे उलननी, तिथे मी क्रीम कलरची उलन वापरलेले आहे, त्याच्यामुळे मी या पॅचला क्रीम कलरची उलन वापरत आहे. जर तिथे तुम्ही रेड कलरची उलन वापरली तर तुम्हाला या पॅचला देखील रेड कलरची उलन वापरायची आहे. आपण ज्यावेळी ही तोरणं बनवतो किंवा ह्या उलनच्या रांगोळ्या बनवतो त्यावेळेस याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन खूप महत्त्वाचं असतं. आपण कलर कॉम्बिनेशन कसं करतो त्याच्यावरती ती रांगोळी किती ॲट्रॅक्टिव्ह दिसते हे ठरतं. त्याच्यामुळे आपण डिझाईन कशी काढतो याच्यापेक्षा आपण कलर कॉम्बिनेशन कसं करतो याला खूप महत्त्व आहे ह्या रांगोळ्यांमध्ये. त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस हे रांगोळ्या बनवाल किंवा अशा पद्धतीचे तोरणं बनवाल त्यावेळेस कलर कॉम्बिनेशनचा नीट अभ्यास करा आणि त्याच्यानंतरच रांगोळ्या बनवा, जेणेकरून तुमच्या रांगोळ्या तयार झाल्यानंतर किंवा तुमची तोरणं बनवून तयार झाल्यानंतर दिसायला खूप सुंदर आणि ॲट्रॅक्टिव्ह बनवून तयार होतील. तर बघा, या ठिकाणी शेवटचा जो पॅच होता तो अशा पद्धतीने मी फिल करून घेत आहे आणि मी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते उलन स्टिक करताना अगदी त्याच पद्धतीने स्टिक करायचे आहे. जसं की मी बघा पहिल्यांदा आउटर लाईन करून घेत आहे, त्याच्यानंतर आतला भाग फिल करून घेत आहे, जेणेकरून ते फिनिशिंगला छान दिसतं. या उलट जर आपण कुठेही कशी उलन स्टिक केली तर मग ती फिनिशिंगला व्यवस्थित दिसत नाही आणि वेगळंच काहीतरी स्ट्रक्चर दिसतं. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण उलन स्टिक करतो त्यावेळेस अशा पद्धतीने एका सिक्वेन्सने स्टिक करायचे आहे. तर बघा, आता पानं झाली, त्याच्यानंतर मधला पॅच पण झाला आपला कव्हर करून. त्याच्यानंतर खालच्या साईडला मी अशा पद्धतीने एक लटकन टाईप करत आहे. खरं तर या ठिकाणी मला झेंडूच्या फुलांचा शेप द्यायचा होता, पण पानांचा मधला जो भाग आहे तो थोडासा निमुळता आहे, त्याच्यामुळे ते झेंडूच्या फुलासारखा शेप देता आला नाही. पण मग मी अशा पद्धतीने या ठिकाणी शेप दिलेला आहे. याच्या बाहेर देखील आपण पाकळ्या वगैरे काढू शकतो पिंक कलरच्या, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता मुलांमुळे, त्याच्यामुळे मी आता सध्या एवढंच तोरण ठेवणार आहे. आणि हे देखील दिसायला खूप सुंदर दिसत आहे. तुमच्याकडे जर जास्तीचा वेळ असेल तर तुम्ही याच्या खाली देखील अजून पाकळ्या वगैरे काढू शकता, त्याला पिंक कलर वगैरे फिल करू शकता, त्याने देखील अजून आपलं तोरण उठून आणि सुंदर दिसेल. तर बघा मैत्रिणींनो, ह्या ज्या रांगोळ्या किंवा हे जे तोरणं आपण बनवतो त्याची प्रोसेस बनवण्याची सेम आहे, फक्त आपल्याला कलर कॉम्बिनेशन कुठं कसं वापरायचं आहे याचा विचार करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यवस्थित हाताची काळजी घेऊन आपल्याला ही उलन स्टिक करायची आहे, कारण हा जो ग्लू आपण उलन स्टिक करण्यासाठी रेक्झिनवरती टाकत असतो तो खूप गरम असतो आणि आपल्याला अशा पद्धतीने बोटांच्या साहाय्याने तो प्रेस करून स्टिक करायचा असतो. आणि तो स्टिक करत असताना नकळत जर त्या ग्लूवरती आपली बोटं पडली तर चटका बसतो आणि त्याच्यामुळे ही जी उलन स्टिक करतो आपण त्यावेळेस व्यवस्थित काळजी घेऊन स्टिक करायची आहे. ज्यावेळेस आपण उलन प्रेस करायला जातो त्यावेळेस पटकन प्रेस करायचे आहे आणि पटकन हात वरती घ्यायचा आहे, जेणेकरून हाताला चटके बसत नाहीत. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगते, कारण की जसं आधी पण मी व्हिडिओमध्ये म्हटलं, ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीची तोरणं किंवा रांगोळ्या बनवणार असतील त्यांना ते बनवत असताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये किंवा जर घरात लहान मुलं असतील आणि ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसेल तर नकळत लहान मुलांनाही कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये यासाठी, कारण की माझ्याही घरात दोन लहान लहान मुलं आहेत आणि ह्या सगळ्या वस्तू बनवताना किंवा ह्या सगळ्या गोष्टी बनवताना मी सगळ्यात पहिल्यांदा मुलांची काळजी घेते, कारण की त्यांना ह्या सगळ्या गोष्टींमुळे कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये याची पहिल्यांदा काळजी घेते आणि त्याच्यानंतरच ह्या सगळ्या वस्तू बनवत असते आणि माझे छंद जोपासत असते. तर बघा अशा पद्धतीने आपलं तोरण बनवून झालेलं आहे. मुलांमुळे माझ्याकडे वेळ थोडासा कमी असतो, त्याच्यामुळे मी कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त सुंदर वस्तू कशी बनवून होईल याकडे लक्ष देत असते आणि मला जेवढा वेळ मिळतो दिवसभरातून तेवढ्या वेळेतच मी एखादी वस्तू कशी बनवता येईल याकडे लक्ष देते. त्याच पद्धतीने माझ्याकडे जेवढा वेळ होता आज त्या वेळेमध्ये मी हे तोरण बनवलेलं आहे. तुमच्याकडे जर अजून वेळ असेल तर तुम्ही याच्यात अजूनही एक्स्ट्राचं वर्क करून अजून हे तोरण सुंदर बनवू शकता, पण मी तुम्हाला फक्त आयडिया यावी म्हणून आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर केलेला आहे. सध्या तुम्हाला व्हिडिओमध्ये जे आपण स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे ते उलटं दिसत असेल किंवा नाव जे आहे ते उलटं दिसत असेल. तर अशा पद्धतीने आपल्याला तोरण बनवून झाल्यानंतर व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहे. तर कट करताना आपल्याला थोडीशी उलन सोडून मग नंतर कट करायचं आहे. अगदी कट टू कटही नाही कट करायचं आणि जास्तही लांब नाही कट करायचं. तर बघा सरळ बाजूने आपलं तोरण अशा पद्धतीने दिसत आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे जे तोरण मी बनवायला घेतलेलं त्यावेळेस अजिबात आधी काही असं डिझाईन वगैरे ठरवलं नव्हतं, असं बनवायचं तसं बनवायचं. जसं जसं मला सुचत गेलं तसं तसं मी या ठिकाणी हे तोरण बनवलेलं आहे. अशा पद्धतीचे तोरणं तुम्हीही बनवू शकता. ही तोरणं बनवायला अगदी सोपे आहे, फक्त यासाठी लागणारा वेळ जो आहे तो थोडासा जास्त लागतो. आजचा व्हिडिओ जरी 17 मिनिटांचा असला तरी हे तोरण बनवायला मला भरपूर वेळ लागलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूने हँगिंग करण्यासाठी लेस वगैरे लावून घ्यायचे आहे. सध्या मी काही ती दाखवलेली नाही आहे, पण तुम्ही दोन्ही बाजूने लेस लावू शकता, जेणेकरून डोरला ते व्यवस्थित लावता येईल.